हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हा सातारवरून यायचा दिवस आहे बरं का. म्हणजे मावशीला बाय केलं आणि पुन्हा परतीचा प्रवास चालू झाला. आणि हे येणार होते रविवारी, तर हे आले शुक्रवारीच. म्हणजे ह्यांनी दिलं मला सरप्राईज. ब्लॉग आपले खूप लेट लेट येत आहेत. सरप्राईज नाही म्हणायला येणार, मला माहीत होतं ते येणार आहेत, पण मला वाटत होतं रविवारी येणार आहेत आणि ॲनिव्हर्सरी होती. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही सकाळी स्टेटस टाकले ॲनिव्हर्सरीची, त्यानंतर सुद्धा विचारलं पण नाही की एक आणला नाही आणला, कट केला नाही केला. त्यावरून थोडंसं आमचं भांडण झालं. मग म्हटले अगं मी ट्रॅव्हलिंगमध्ये आहे असं तसं. मग मी खूप हॅप्पी झाले, म्हणजे ठीक आहे येत येत आहेत. मला रात्री कळलं की उद्या सकाळी पोहोचत आहेत. मग ते पोचेपर्यंत लोणंदमधून त्यांना घ्यायचं होतं. मग ते पोहोचेपर्यंत इथं थोडीशी आमची शॉपिंग चालू झाली. शॉपिंग म्हणजे आईंसाठी साड्या बघत होते. आमची आता आहे सध्या यात्रा. मग यात्रेसाठी आईनं साड्या घेऊन कुठल्या घेऊन जायच्या ते चाललेलं. तर ही एक साडी म्हणजे खालची एक साडी ती फायनल झाली आणि डेली वेअरसाठी दोन साड्या फायनल झाल्या. छान होत्या साड्या, म्हणजे ठीक आहे, रेट ओके ओके होते, पण साड्या आवडल्या. मी फेंट कलर घेतले ज्या डेलीचे आहेत ते.
माझी नऊशे रुपयाची साडी होती आणि त्याचा कलर गेला असेल. हा, त्याचा कलर गेला. हे पिशवी ठेव माग, तर कपडे दे मला कपड्याची खाली पडल तर. मी आले मग फळं बघून थांबायची.
डिक्की उघड म्हणतात.
उघडा उघडा, लॉक काढले ना, दाबून उघडा ना, बटन दाबून. ते कवर जरा दाबा बसेल, कवर दाबा.
हे बघ कसं बघतंय बघ. कोण आहे ग बा? कोण आहे ग बा? वा लागते का तू? मामाला वा लागते वय, पप्पाला? या इकडं पुढं. ओ पप्पा आले, पप्पा इकडे इकडे बाय पप्पा.
बुबे, ओ बुबे, बुबे काय बघत नाही. अय रो, ए तक्षण कुठं बघतोय?
तुम्ही खराब झालं जुलाब पडलं पप्पा.
खराब झाला काय?
मी
साईडला घेऊ गाड्या.
लावा
काय?
दोर लाव की पुढे घेतो
कोण आले? कोण आले?
श्रेयांश कोण आहे ग बाय? कोण आहे? पप्पा पप्पा पप्पा.
बाहेर पडतोय.
जरा पायात घे.
हंबाला आवाज आहे बाय.
आता फायनली गावात पोहोचलेलो आहोत.
हंबा बोल हंबा.
सायली स्वराचं तिकडं नेते ना.
हा,
ओ ओ ओ ओ.
मावशीला रानात सोडलं.
हंबा हंबा ए हंबा.
हाय, <laughs> केसांना कलर करून आले.
बाबांना म्हणा बाय बाय बाबा. बाबांना टाटा कर.
बाबांना टाटा कर.
तर आता घरातलं सगळं आवरून आल्यानंतर एवढा पसारा होता, बाळाचे सगळे जे कपडे घेऊन गेले ते धुतले. त्यानंतर मग खाल्लं आणि आराम केला, कारण बाळ नवीन जागा असल्यामुळे झोपलंच नाही. त्यांनी ना चांगला त्रास दिला. इथून पुढं काय त्याला नवीन जागेत घेऊन जायचं नाही. आता त्यानंतर चाललेलो आहोत शिरवळला. शिरवळला जाण्यामागचं कारण म्हणजे जे अन्नप्राशनचं राहिलेलं सामान आहे ते आणायचंय. त्याचप्रमाणे आता शिरवळची यात्रा झाली, आमची अंबाबाईला ओटी असते, तसंच तोरण पण असतं, पण गर्दीमुळं आणि बाळामुळं काय आम्ही गर्दीत म्हणजे त्या दिवशी गेलो नव्हतो. तर आज शुक्रवार आहे, तर म्हटलं हो मम्मीला घेऊन जायचंय.
मामीच्या ऑफिसकडे जायचं का?
तर मम्मीला घ्यायचंय. मम्मीने सामान पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे सगळं बनवून गेलेले आहे, तर ते करायचं आणि त्यानंतर मग रिटर्न यायचं आणि आमचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं. अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन कदाचित नेक्स्ट व्लॉगमध्ये येईल, कारण आम्ही छान सेलिब्रेट करणार आहोत. तर चला आता जाऊयात. त्यानंतर पहिल्या ह्या कोलॅबरेशनच्या साड्या दिल्या ब्लाऊज स्टिचिंगसाठी. ही एक साडी आधीच दिली ती, पण त्याचा काही ब्लाऊज म्हणजे पाहिजे तसा भेटला नाही, मग परत रिटर्न घेतली आणि पुन्हा द्यायला गेले. आता मम्मीला घेतलेला आहे. आज आहे शिरवळचा बाजार, त्यामुळे आउटसाईडनी गाडी घेतली. आता चाललेलो आहोत अंबाबाईच्या मंदिरात. तर आता तिथे गेल्यानंतर भेटूयात. साड्यांचे ब्लाऊज दिले, देणं लय महत्वाचं.
प्रतिमाला इकडनंच रस्ता आहे.
इकडून पण पॅक केलं वय
हो, तिकडनं पॅकच केले पहिलंच. ओके, ते शिर्के कॉलेज तिकडचा तो.
कुठनं ग तिकडनं? तिथं म्हणते ना तो ऑफिस ते आर्किटेक्ट.
हा, ओके, इथं येते ऑफिस ते.
कसलं ग?
ते पार्सलचं मी इथे आलते.
आर्किटेक्टचं पण इथेच आहे ना?
हा, इथंच आहे.
चला जाऊयात आता आपण. ही आहे माझी शाळा प्रगती. पहिली केवढी शिक होती.
म्हणून तुझ्या आईची शाळा बघ.
<laughs> आम्ही होतो तेव्हा ह्या बिल्डिंगचं काम चाललेलं.
हम्म, हम्म,
काय काय
ही घर जी आहे तीच राहिली हा.
हम्म.
धरती कुठे ती आहे का ती?
तर हे आहे शिरवळमधील अंबाबाईचं मंदिर. खूप मोठी यात्रा भरते बरं का. बांधकाम अजून चालू आहे. यात्रा होऊन किती दिवस झाले तरी मांडव म्हणा किंवा ना ओटी नारळ ह्यांचं दुकानं अजूनही होते.
देव बाप्पा.
थांब, काय माहित.
देव बाप्पा
ओ, हे घ्या आमच्या बाळाच्या ह्याने बांधा.
गरमी जास्त आहे ना.
ती माघारी म्हणते. त्यानंतर आलो स्वीटच्या शॉपमध्ये, ते म्हणजे अन्नप्राशनची तयारी करण्यासाठी. डीमार्टमध्ये पाहिजे तशा वस्तू भेटल्या नाहीत, म्हणजे एक फक्त बिस्किटं म्हणतो ना तेवढेच, पण जे स्वीट वगैरे होतं ते आधी घेऊन पण काय फायदा नव्हता. त्यामुळं उद्या अन्नप्राशन करायचं होतं तर आज घेतले. आजच्याच दिवसात जवळजवळ तीन ते चार गोष्टींचे व्लॉग येतील, म्हणजे हे एक, त्यानंतर संध्याकाळी आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार आहे ते अन्नप्राशन उद्या आहे, पण हे दोन व्लॉग पण सेपरेट सेपरेट येतील, कारण एवढं अपलोडिंगला मला नेट पुरत नाही.
बऱ्याच गोष्टी घेतल्या. मला एक कमेंट पण होती, तू काय काय घेतलं ते दाखव. पण जेव्हा अन्नप्राशनचा प्रॉपर ब्लॉग येईल त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी दिसतीलच. अगदी म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्यूस असतात, कोल्ड्रिंक्स असतात, त्यापासून ते सगळे बिस्किट, त्यानंतर प्रत्येक स्वीट घेतलेलं, म्हणजे पेढे, बर्फी, सगळं सगळं. फक्त गुलाबजाम मिस झालं होतं, म्हणजे ते ह्यांनी येताना आणलं होतं गुलाबजाम, त्यामुळे इथून गुलाबजाम वगैरे काही घेतलं नव्हतं. बाकी सगळं आहे तसं होतं. त्यानंतर केकसुद्धा घेतलेला आहे ॲनिव्हर्सरीसाठी. म्हणजे ही जी आहे ना ती सगळी आमची शॉपिंग आहे, या जी ट्रेमध्ये आहे ती. चिप्सचे वेगवेगळे पॅटर्न्स घेतलेले. म्हणजे हे तर पुढे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दिसूनच जाईल की आम्ही काय घेतले काय नाही. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ही आहे तयारी चालू होती, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल आपल्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, त्यानंतर पुन्हा परवा येईल अन्नप्राशन. भेटूयात, बाय बाय.